ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा सप्टेंबरच्या भागात दाखवणार आहेत. अर्जुन हा प्रियाच्या पायावरचं तुळशीपत्र मिटलेलं बघणार आहे. तर मित्रांनो, होतं असं की चैतन्य आणि अर्जुन एक भारी ट्रिक काढतात. प्रियाच्या पायावर कॉफी सांडते आणि कॉफी सांडल्यावर अर्जुन तिला म्हणतो की ते धुवून ये, नाहीतर चटका बसेल तुला. मग प्रिया अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन पाय धुते आणि जेव्हा प्रिया बाथरूमच्या बाहेर येते तेव्हा अर्जुन आणि चैतन्य तिला म्हणतात, अगं ये ना, तुझा पाय पुसून देतो आम्ही. पण प्रिया म्हणते नको, पाय नको पुसू आणि तिथून मग ती जायला लागते. ती जात असताना पाय ओला असल्यामुळे तिच्या पायावर तिने जे स्केच पेनने तुळशीपत्र काढलेलं असताना ते मिटून जातं आणि त्याचे डाग फरशीवर लागतात आणि अर्जुन लगेच ओळखतो हा तर स्केच पेनचा किंवा पेनाचा डाग आहे, म्हणजे प्रियाच्या पायावरचं तुळशीपत्र हे खोटं आहे. तर प्रेक्षकांनो, हा पूर्ण एपिसोड आता आपण सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, सतरा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला दाखवणार आहे प्रिया ही प्रतिमा आत्याच्या रूममध्ये येते आणि त्यांना सायलीबद्दल भडकावायला सुरुवात करते. प्रिया प्रतिमा आत्यांना म्हणते, आई मला खूप भीती वाटते ग, मी तुला म्हणाली होती ना ती सायली चांगली मुलगी नाहीये आणि ते सिद्ध झाले, म्हणून मी तुला सावध करायला आले. अगं आई, सायली तुला वेडी ठरवणार आहे, तिने सर्वांना सांगितलंय तुला वेड लागले, तुला सायक्रायटिस्टची गरज आहे. हे म्हणून ती प्रतिमाला घाबरवते. ती म्हणते, तुला तर माहिती ना आई, सायलीचं घरातलं सगळेजणच ऐकतात, तिने काय जादू केली आहे काय माहिती, म्हणून मी तुला सावध करायला आले. मी आहे आई, मी तुला काहीच होऊ देणार नाही. मी सर्वांना सांगितलंय तिला या उपचाराची काहीच गरज नाहीये. आणि ती प्रतिमाला सांगते, तू पण जरा सावध राहा, जेव्हा डॉक्टर येतील ना तेव्हा तू त्यांना आतच घेऊ नकोस, आतमधून कडी लावून टाक. सायलीने जरी आवाज दिला ना तरी पण तू ओव देऊ नकोस, मग तिचा प्लॅन हा फसेल. मग ती मुद्दामच रडायचं नाटक करते आणि प्रतिमाला म्हणते, आई जर तू या डॉक्टरांना भेटलीस ना तर मला खात्री आहे ते तुला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकतील. आई तुला जायचंय का वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये, असं म्हणून ती प्रतिमाला घाबरून टाकते. आणि हे सर्व ऐकून प्रतिमा खरोखरच खूप घाबरून जाते आणि नंतर मग ती प्रतिमाला आराम करायला सांगते आणि तिथून निघून जाते. इकडे सायली डॉक्टरांना प्रतिमा आत्यांबद्दल काय काय सांगायला लागेल याची लिस्ट बनवत असते की प्रतिमा आत्यांना ऍक्सिडेंटच्या अगोदर काहीच आठवत नाहीये, शिवाय त्या चेहऱ्याचं भाजलेली बाजू सतत लपवून ठेवतात. मग सायली म्हणते, त्यांची वाचा ऍक्सिडेंटच्या शॉकमुळे तर गेली नसेल ना. आणि तेवढ्यातच अर्जुन तिथे येतो. तो तिला म्हणतो, एवढं काय लिहिताय तुम्ही? तेव्हा सायली म्हणते, ते मानसोपचार तज्ञ येणार आहेत ना, त्यांना काय काय विचारायचं हे लिहून ठेवते, म्हणजे विसरायला नको. सायली अर्जुनला म्हणते, यायला एवढा उशीर का झाला? तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, सुमन काकूंना मी भेटायला गेलो होतो. सायली म्हणते, काय झालं, तब्येत बरी नाहीये का त्यांची? तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, मला तन्वीबद्दल बोलायचं होतं त्यांच्याशी म्हणून गेलो होतो. मला विचारायचं होतं की असे कुठले पुरावे आहेत ज्यांना सिद्ध झालं की प्रिया हीच तन्वी आहे. आता हे तर मी सिनियरला विचारू शकत नाही, म्हणून मी सुमन काकूंकडे गेलो होतो. मला हे कळून घ्यायचं होतं की तन्वीने पुरावे म्हणून काय दिलं आहे.
त्यावर काकू म्हणाल्या की तन्वीने पुरावे म्हणून लहानपणीचा फोटो दाखवलाय आणि तिच्या गळ्यात ना लॉकेट होतं आणि ते लॉकेट मला पूर्ण आजीने दिलं होतं आणि मी तन्वीला. आणि सुमन काकूने अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली, तन्वीच्या तळ पायावर एक जन्मखून आहे, तुळशीपत्राची खूण आहे. आणि अर्जुन हे बोलून मागे फिरतो तोपर्यंत सायली तिथून निघून गेलेली असते. सायली रूमच्या बाहेर गेलेली असते आणि ती सीड्या उतरत चिडूनच म्हणते, यांच्या डोक्यातलं खूळ काही जातच नाही, उगा सर्वांनाच त्रास द्यायला सुरुवात केली आहे. प्रिया इकडे रविराज सरांकडे येते आणि त्यांना म्हणते, बाबा हे डॉक्टरांचं मला काही पटत नाहीये. आईला डॉक्टर नाही तर आपल्या सर्वांच्या प्रेमाची गरज आहे. आपण आपल्या नात्यावर विश्वास ठेवायला हवा. आपण सर्व मिळून आईला धीर देऊयात, तिला हळूहळू सर्व आठवेल. त्यावरती रविराज सर तिला म्हणतात, आपण डॉक्टर आहोत का? आपण आपल्या परीने सर्व केलं आहे. प्रिया रविराज सरांना म्हणते की त्या गोळ्या देऊन भलतंच काही घडलं तर आईला त्रास झाला तर मला नाही सहन होणार. रविराज सर तिला म्हणतात, आपण तिची ट्रीटमेंट चांगली करणार आहोत, सायली आहे ना तिची काळजी घ्यायला. तन्वी, तुला वाटते ना तुझी आई लवकर बरी व्हावी, पण तिला मानसोपचार तज्ञाची खूप गरज आहे, विश्वास ठेव, खरंच गरज आहे. पण प्रिया मुद्दामच म्हणते, बाबा जर आपण आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि तिथून ती अचानक गायब झाली तर? दहीहंडीच्या दिवशी बघितलं ना काय झालं ते. हे बघा, तुम्हाला सायकायट्रिस्ट आणायचं असेल तर इकडे आणा, सर्वांच्या समोर तो आईला तपासेल. मी आईच्या बाबतीत कुठलीही रिस्क नाही घेऊ शकत. त्यावर रविराज सर हे तयार होतात. ते म्हणतात की ठीक आहे, मला तुझी ही अट मान्य आहे. रविराज सर निघून गेल्यावरती प्रिया लगेच नागराजला फोन करते. नागराज फोन उचलून म्हणतो, बोल पटकन. त्यावर प्रिया चिडून म्हणते, पटकन बोल, काय पटकन बोल. प्रिया नागराजला सांगते, तुमची ती वहिनी, तिचा अर्धा मेंदू जो फिरला आहे ना तो नॉर्मल करण्यासाठी किल्लेदार आता सायकॅट्रिस्ट बोलवणार आहेत, परत तिची ट्रीटमेंट सुरू होईल. हे ऐकून नागराज तर पूर्ण शॉक होतो. तो म्हणतो, अश्विन म्हणाला होता ना थोडे दिवस थांबून बघूयात म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, ते थोडे दिवस गेले आता, त्या किल्लेदाराला घाई झालीये, त्याला त्याची बायको पूर्वीसारखी हवीये. पूर्वीसारखी म्हणजे तिला ऍक्सिडेंट पूर्वीचं सर्व आठवणार, तिला तिची मुलगी आठवणार. नागराज चिडून म्हणतो, मग तू काय तिथे आरती करत बसणार आहेस का? महत्वाचं काय आहे, प्रतिमा वहिनीकडे लक्ष ठेवायचं, ते कोण करणार? प्रिया म्हणते, मी फक्त इन्फॉर्म करण्यासाठी तुम्हाला फोन केला, बाकीचं काय करायचं ते मी बघून घेईल. आणि ती फोन कट करते. इकडे नागराज विचार करतो, वहिनींना सगळ्यात उत्तम ट्रीटमेंट मिळेल याची दादा काळजी घेणारच, तर मग तिची स्मृती परत आली तर? नागराज चांगलाच घाबरून जातो. इकडे घरामध्ये सर्वजण डॉक्टरचीच वाट बघत असतात. पूर्णा आजी म्हणते, कल्पना बराच वेळ झाला, आतापर्यंत सायकॅट्रिस्ट यायला हवी होती. तेवढ्यातच रविराज सर डॉक्टरांना घेऊन येतो. तर डॉक्टरांची सर्वांना ओळख करून देतो. मग सायली त्यांना विचारते, तुम्ही चहा कॉफी काय घेणार का? पण डॉक्टर म्हणतात, मी आज फक्त प्रतिमा वहिनीशीच गप्पा मारायला आले. त्या त्यांना विचारतात, कशा आहात वहिनी? पण प्रतिमा काहीच न बोलता तिथून निघून जायला लागते.
रविराज लगेच तिला थांबवतात आणि म्हणतात, प्रतिमा एक मिनिट प्लीज, मला माहितीये मी तुला अनोळखी आहे, पण मी तुझ्या भावनांचा आदर करतो, म्हणूनच मी आतापर्यंत स्वतःहून नाही बोलायला आलो तुझ्याशी. सर्वांना आमची जुनी प्रतिमा परत हवी आहे. प्रतिमा, तुला तुझा भूतकाळ आठवायलाच हवा, तरच तुझा मानसिक छळ थांबेल आणि तन्वीला सुद्धा तिची आई परत मिळेल. पण प्रिया इकडे चिडतच मनामध्ये म्हणते, मला नको ही अर्ध्या मेंदूची आई, त्यापेक्षा ना हिची आणि तुझी प्रॉपर्टी पटकन माझ्या नावावर करून टाका. त्यानंतर रविराज प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा तुला तुझी जुनी सर्व नाती आठवायला हवी, एवढीच इच्छा आहे आमची, पण प्लीज डॉक्टर श्रद्धा जे काही म्हणतायत ना ते एकदा ऐकून घे, ती तुझी मदत करायला आलीये, प्लीज तिला सहकार्य कर प्लीज प्रतिमा. आणि तिच्यासमोर हात जोडतात. मग सायली पण म्हणते, प्रतिमा आत्या बघताय ना रविराज काका किती कळकळीने सांगतात तुम्हाला, आणि आम्ही सर्वजण आहोत ना, तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. पूर्णा आजी पण म्हणतात, प्रतिमा तुला कसलाही त्रास होणार नाही, याची जबाबदारी माझी, पण इथून निघून जाऊ नकोस. सर्वांचं ऐकून प्रतिमा डॉक्टरांशी बोलायला तयार होते. सर्वजणच यामुळे खूप खुश होतात, पण प्रिया खूप घाबरून गेलेली असते. ती मनातल्या मनात म्हणते, अशी पलटी नाही मारायची, डॉक्टरांनी जर हिची मेमरी परत आणली तर आमचा सत्यानाश होईल, आणि ती डोक्याला हात लावते. डॉक्टर प्रतिमाला म्हणतात, मी तुम्हाला काही प्रश्न विचारते आणि तुम्ही खुणांनी तुम्हाला जमेल अशी उत्तरं द्या. प्रतिमा मान हलवून हो म्हणते. डॉक्टर तिला म्हणतात, रविराजने मला सांगितलंय हे घर म्हणजे तुमचं माहेर, तुम्हाला इथलं काही ओळखीचं वाटतं का? म्हणजे इथली जागा, माणसं, गार्डन काही आठवतं का तुम्हाला? प्रतिमा नाही म्हणून मान डोलवते. डॉक्टर तिला विचारते, तुम्हाला तुमचं नाव तरी आठवते का? तुम्ही स्वतःला प्रतिमा म्हणून ओळखता का? हा पण प्रतिमा नाही म्हणून मान हलवते. मग सायली म्हणते, मला जेव्हा या पहिल्यांदा भेटल्या होत्या ना तेव्हा त्यांनी मला त्यांचं नाव प्रविता असं सांगितलं होतं. मग डॉक्टर प्रतिमाला विचारतात, तुम्हाला अपघाताबद्दल काही आठवतंय का? तेव्हा पण ती हातवारे करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा रविराज लगेच म्हणतात, प्रतिमा म्हणते की तिला पूर्वीचं काहीच आठवत नाहीये आणि आमच्यापैकी पण ती कोणालाच ओळखत नाहीये. आणि त्यानंतर दाखवलं जातं की प्रतिमा आणि डॉक्टरमध्ये काहीतरी प्रश्न उत्तरे सुरू होतात आणि ते प्रश्न उत्तर संपल्यानंतर डॉक्टर म्हणतात की ओके, आपण आता ट्रीटमेंट सुरू करायला काही हरकत नाही आणि त्याचबरोबर आता आपल्याला काही काउन्सिलिंग पण घ्यावे लागतील. मग डॉक्टर काही औषधं लिहून देतो आणि प्रतिमाला वेळेवर द्यायला सांगतात. तर मित्रांनो, हा आहे आजचा सतरा सप्टेंबरचा भाग आणि या भागाच्या पुढे अठरा ऑक्टोबरचा प्रोमो दाखवण्यात आला आहे. त्याच्यामध्ये अर्जुन हा प्रियाच्या पायावरचं तुळशीपत्र खोटं आहे हे पाहतो. तर मित्रांनो, या सिरियलची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.